अखेर महाराष्ट्रातल्या 20 नेत्यांची यादी जाहीर करत भाजपने आपला दुसरा गिअर टाकलाय. अर्थात भाजपने कुठं धक्कातंत्र तर कुठं जुन्या आणि जिंकायची क्षमता असलेल्या नेत्यांना संधी देऊन मास्टर स्ट्रोक मारलाय. अर्थात या 20 नेत्यांना संधी दिली असली तरी या मतदारसंघात मात्र आता संभाव्य बंडखोरीला ऊत येण्याचा धोका निश्चितच वाढलाय. अर्थात ही स्पेस महाविकास आघाडी बळकावू शकते. पण मग असे कुठले नेते आहेत जे या 20 मतदारसंघात नाराजीमुळे बंडखोरीचा झेंडा आपल्या खांद्यावर घेतील? चला सगळंच इन डिटेलमध्ये पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, दुसऱ्या यादीत भाजपने जाहीर केलेल्या नावात नंबर 1चं नाव येतंय ते म्हणजे नंदुरबारच्या हिना गावित यांचं. आता नंदुरबारमधून हिना गावित यांचा पत्ता कट होऊन त्यांच्या जागी विजयकुमार गावित यांची वर्णी लागू शकते असं म्हटलं गेलं. पण पक्षाने पुन्हा एकदा हिना गावित यांच्यावरच विश्वास टाकलाय. आता हिना यांच्या विरोधात मतदारसंघात थोड्याफार प्रमाणात रोष असला तरीही विजयकुमार गावित हे त्यांना निवडणुकीत साथ देतील. शिवाय त्यांच्या विरोधात यावेळी केसी पाडवी मैदानात असतील. नंदुरबार जिल्ह्यात चंद्रकांत रघुवंशी यांचा मोठा समर्थक वर्ग आहे, त्यामुळे त्याचा फटका हिना गावित यांना बसू शकतो. भाजपतर्फे लोकसभेसाठी राजेश पाडवी, राजेंद्र कुमार गावित, भरत गावित, डॉक्टर विशाल वळवी ही नावं चर्चेत होती. पण अशा वेळी आता हे नेते काय भूमिका घेतील हे पाहणं इंटरेस्टिंग असं असणार आहे. नंबर 2 आहेत धुळ्याचे सुभाष भामरे. मंडळी, काय अंतर्गत सर्वेत सुभाष भामरे यांच्यावर लोकांची नाराजी असून त्यांच्याऐवजी धुळ्यात माजी पोलीस अधिकारी प्रताप दिघावकर यांना संधी मिळू शकते असं म्हटलं गेलं. पण भाजपनं सुभाष भामरे यांनाच पुन्हा एकदा इथं संधी दिली आहे. पण आता भामरेंना तिकीट मिळालं म्हटल्यावर हर्षवर्धन दहिते आणि दिघावकर काय भूमिका घेतील हे पाहावं लागेल. नंबर 3ला आहेत स्मिता वाघ. म्हणजे खरं तर मागच्याच निवडणुकीत जळगावात स्मिता वाघ यांचं नाव डिक्लेअर झालं होतं, पण त्यावेळी स्मिता वाघ यांच्या नावाला झालेला पक्षांतर्गत विरोध पाहता त्यांच्याऐवजी पक्षाने उन्मेष पाटील यांना आयत्यावेळी संधी दिली आणि त्यांना निवडून देखील आणलं. आता मात्र पक्षाने स्मिता वाघ यांना संधी देऊन एका महिला उमेदवाराला संधीही दिली आहे आणि सोबतच स्मिता वाघ यांच्या मागील निवडणुकीचा रोषही दूर सारला आहे. पण आता या निमित्ताने विजय चौधरी, उज्ज्वल निकम आणि उन्मेष पाटील, मंगेश चव्हाण हे चारही संभाव्य उमेदवार इथं काय भूमिका घेतात हे पाहणं इंटरेस्टिंग असं आहे. नंबर 4 आहेत रक्षा खडसे. रावेरमध्ये भाजप रक्षा खडसेंचं तिकीट कापून तिथून गिरीश महाजन यांना संधी देईल अशी आतापर्यंत चर्चा होती. पण भाजपनं पुन्हा एकदा रक्षा खडसेंवर विश्वास दाखवलाय. अर्थात एकनाथ खडसे पुन्हा एकदा भाजपमध्ये यायच्या तयारीत आहेत अशी बातमी मध्यंतरी आली होती. त्यानुसार आता खडसेंनी सेटिंग लावलं असलं तर रक्षा खडसे इथून निवडून येऊ शकतात. अर्थात रक्षा खडसे विरुद्ध एकनाथ खडसे हा सामना इथं रंगू शकतो. पण रक्षा खडसे यांना तिकीट मिळाल्यामुळे हरिभाऊ जावळे यांचे पुत्र अमोल जावळे आणि त्याचबरोबर उल्हास पाटील यांच्या कन्या केतकी पाटील, ज्या की काँग्रेसमधून भाजपमध्ये गेल्या होत्या, त्यांची इथून काय भूमिका असणार हे पाहावं लागेल. नंबर 5ला आहेत अनुप धोत्रे.
अकोल्यात भाजपने विद्यमान खासदार संजय धोत्रे यांच्या जागेवर त्यांचे सुपुत्र अनुप यांना तिकीट दिलंय. आजारपणामुळे संजय धोत्रे हे निवडणूक लढवू शकणार नाहीत असं कळतंय, म्हणूनच भाजपनं हा टेक घेतलाय. पण आता त्यांच्या विरुद्ध वंचितचे प्रकाश आंबेडकरांचं आव्हान असेल. अर्थात वंचित स्वबळावर लढतंय की मग मवियातून हे येत्या काळात कळेलच. आता अकोल्यात धोत्रेंव्यतिरिक्त रणधीर सावरकर, अनंतराव देशमुख, आकाश फुंडकर ही लोकसभेसाठी इच्छुक असलेली मंडळी इथे धोत्रेंचं काम करणार का हे पाहावं लागेल. नंबर 6 आहेत रामदास तडस. वर्ध्यात यावेळेस भाजप भाकरी फिरवेल असं वाटलं, पण भाजपनं पुन्हा एकदा ओबीसी मतांच्या आधारावर तडस यांना संधी दिली आहे. अर्थात इथून चंद्रशेखर बावनकुळे यांचं नाव चर्चेत होतं, त्या चर्चेला आता ब्रेक मिळालाय. नंबर 7ला आहेत नितीन गडकरी. नागपुरात नितीन गडकरी यांचं तिकीट कापलं जाणार अशी यंदा चर्चा होती, पण भाजपनं गडकरींसारख्या मोठ्या नेत्याला न डावलता महाराष्ट्रातल्या पहिल्याच यादीत स्थान दिलंय. आता गडकरींच्या तिकिटाला फडणवीस आणि मोदी विरोध करतायत अशा चर्चा होत्या, तेव्हा आता नागपूरमध्ये फडणवीस नेमकी काय भूमिका घेणार हे पाहावं लागेल. नंबर 8ला आहेत सुधीर मुनगंटीवार. चंद्रपुरात भाजप मुनगंटीवार यांना संधी देणार अशी जोरदार चर्चा होती. अर्थात मुनगंटीवार ही निवडणूक लढवण्याबाबत अद्यापही सकारात्मक वाटले नाहीत, पण शेवटी पक्षाने अनुभवी हंसराज अहिर यांना थांबायला सांगून मुनगंटीवार यांना संधी दिली आहे. अर्थात मुनगंटीवारांना तिकीट मिळाल्यानंतर अहिर यांची भूमिका बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. नंबर 9 आहेत प्रतापराव पाटील चिखलीकर. आता नांदेडात यावेळी चिखलीकरांचा पत्ता कट होणार असं दिसत होतं, पण पक्षाने पुन्हा एकदा चिखलीकरांना संधी देऊन त्यांच्यावर विश्वास टाकलाय. आता नुकताच अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय, त्यामुळे चिखलीकरांना मोकळं रान मिळालंय. अर्थात अशोक चव्हाणांनी मीनल पाटील यांचं नाव इथं पुढे सरकावलं होतं, पण पक्षाने अखेर चेक बॅलन्स रूल वापरत नांदेडात मास्टर स्ट्रोक मारलाय. त्यानंतर 10वा मतदारसंघ आहे जालना. जालन्यातून विद्यमान खासदार रावसाहेब दानवे यांनाच तिकीट मिळालेलं आहे, कारण गेल्या सलग 5 निवडणुकांमध्ये भाजपच्या रावसाहेब दानवेंचा इथं बोलबाला राहिलेला आहे. त्यांनी युतीकडून लढताना सलग 5 वेळा काँग्रेसचा पराभव केलाय, पण दानवेंना प्रत्येक वेळी शिवसेनेच्या केडरचा खूप फायदा झालेला आहे. भाजपला शह देण्यासाठी ठाकरे गटाकडून रावसाहेब दानवे यांना टफ फाईट देणारा नेता म्हणून माजी आमदार शिवाजीराव चोथे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. पण शिंदे गटाकडून इथून अर्जुन खोतकर इच्छुक होते, त्यामुळे रावसाहेब दानवे यांची उमेदवारी कन्फर्म झाल्यामुळे खोतकर दानवे यांचं काम करतीलच का अशी एक चर्चा आहे. यानंतर 11वा मतदारसंघ आहे दिंडोरी. दिंडोरीतून भाजपच्या खासदार भारती पवार यांना उमेदवारी मिळाली आहे. त्या स्वतः इथल्या विद्यमान खासदार आहेत. भाजपाचा बालेकिल्ला असलेल्या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसकडून नेहमीच कडवं आव्हान दिलं गेलंय. मात्र राष्ट्रवादीतील फुटीनंतर येथे sharad pawar गटाची बाजू काहीशी कमकुवत झाली आहे. तरी येथून जिद्दीने निवडणूक लढवण्याचा निर्धार sharad pawar यांनी केला असून sharad pawar गटाकडून दिंडोरीचे तालुका प्रमुख भास्कर भगरे हे लोकसभेचे उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे. आता नरहरी झिरवळ, जयश्री पवार या सुद्धा महायुतीकडून इच्छुक असल्यामुळे आता त्यांची भूमिका काय असणार हे पाहावं लागेल. सोबतच AT Pawar यांच्या कुटुंबाची सुद्धा इथून काय भूमिका असेल हे पाहावं लागेल.
यानंतर 12वा मतदारसंघ आहे भिवंडी. इथून कपिल पाटील यांना उमेदवारी मिळाली आहे. खरं तर तेच इथले सिटिंग खासदार आहेत. महाविकास आघाडीतून भिवंडी लोकसभा मतदारसंघावर दावा ठोकत आगामी लोकसभा निवडणुकीत ठाणे ग्रामीणचे दिग्गज नेते सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी शरद पवारांच्या उपस्थितीत नुकतंच शिंदे गटाला सोडचिठ्ठी देऊन शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. बाकी काँग्रेसमधूनही माजी खासदार सुरेश टावरे, जिजाऊ संस्थेचे निलेश सांबरे हे मातब्बर उमेदवारही लोकसभेच्या मैदानात उतरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे आता इथली लढत कशी होणार हे पाहावं लागेल. यानंतर 13व्या मतदारसंघातून म्हणजेच मुंबई उत्तरमधून पियुष गोयल यांना तिकीट देण्यात आली आहे. या मतदारसंघात खरं तर भाजपचे गोपाळ शेट्टी हे सिटिंग खासदार आहेत. आता गोपाळ शेट्टी इथून दोनदा निवडून आले असले तरी पण यावेळी त्यांना इथून उमेदवारी मिळणं कठीण असल्याचंच मानलं जात होतं. त्यामुळे आता त्यांची आणि इथून इच्छुक असणाऱ्या विनोद तावडे यांची काय भूमिका असणार हे पाहावं लागेल. तर महाविकास आघाडीकडून ही जागा काँग्रेससाठी दिली जाण्याची शक्यता आहे. काँग्रेसकडून संजय निरुपम यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. मात्र निरुपम हे उत्तर पश्चिम मतदारसंघासाठी आग्रही आहेत असं बोललं जात आहे. त्यानंतर 14व्या मतदारसंघातून म्हणजेच मुंबई उत्तर पूर्वमधून आता मिहीर कोटेचा यांना तिकीट मिळालं आहे. इथे भाजपच्याच मनोज कोटक यांची उमेदवारी कापण्यात आली आहे. त्यामुळे मनोज कोटक यांच्या नाराजीला आता भाजपा कसं टॅकल करणार हे पाहावं लागेल. आता महाविकास आघाडीकडून इथे राष्ट्रवादीचे माजी खासदार आणि सध्या ठाकरे गटात असलेले संजय दीना पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं सांगण्यात येत आहे. तर 15वा लोकसभा मतदारसंघ आहे पुणे. सध्या तिथं मुरलीधर मोहोळ यांना भारतीय जनता पक्षानं उमेदवारी जाहीर केली आहे. स्वर्गीय नेते गिरीश बापट यांच्या निधनानंतर पुणे लोकसभेची जागा रिक्त ठेवण्यात आली होती. महायुतीत बराच खल झाल्यानंतर अगदी देवेंद्र फडणवीसांपासून नरेंद्र मोदींपर्यंत अनेकांची नावं तिथं समोर आली होती. तसंच मध्यंतरी सुनील देवधर, जगदीश मुळीक, चंद्रकांत पाटील, विनय सहस्त्रबुद्धे ही नावं चर्चेत होती. पण शेवटी पुण्याचे नगरसेवक राहिलेले मुरलीधर मोहोळ यांच्या नावावर भाजपनं शिक्कामोर्तब केलाय. पुण्यात भाजपनंतर राष्ट्रवादीची ताकद आहे, त्यामुळं अजितदादा सुद्धा पुण्यावर दावा ठोकून होते, पण त्यांच्याकडे स्ट्रॉंग उमेदवार नव्हता. दरम्यान आता भाजपकडून चर्चेत असणारे नेते आगामी काळात नेमकी काय भूमिका घेणार, ते मुरलीधर मोहोळ यांच्या पाठीमागे ताकद उभी करणार का, हा चर्चेचा विषय आहे. त्यानंतर 16वा लोकसभा मतदारसंघ आहे अहमदनगर. आज नुकतंच अहमदनगर शहराचं नामांतर करून पुण्यश्लोक अहिल्याबाई नगर करण्यात आलाय. तो आनंद असतानाच आता नगरकरांसाठी भाजपनं पुन्हा एकदा विद्यमान खासदार सुजय विखे पाटलांना लोकसभेची उमेदवारी घोषित करून धमाका उडवून दिलाय. सध्या महायुतीकडून तिथं अजितदादा गटाचे निलेश लंके हे सुद्धा नगरच्या जागेवर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. त्यांच्या पत्नी राणी लंके यांच्या उमेदवारीसाठीही त्यांनी जोर लावला होता. पण आता सुजय विखे पाटलांना उमेदवारी दिल्यामुळं नगरची लोकल गणितं बिघडणार आहेत असं दिसतंय.
2-3 दिवसांपूर्वीच लंकेंनी sharad pawar यांची भेट घेतली होती असं बोललं जातं. जरी त्यांनी मी कुठेही जाणार नसलो असं म्हटलं असलं तरी आता ते sharad pawar गटात प्रवेश करतील असं बोललं जात आहे. त्यामुळे नगरची निवडणूक चुरशीची होऊ शकते. पुढे 17वा लोकसभा मतदारसंघ आहे बीड. सध्या तिथं प्रीतम मुंडे या बीडच्या विद्यमान भाजप खासदार आहेत, पण त्यांचा पत्ता कट करून आता भाजपनं नाराज असलेल्या पंकजा मुंडे यांना बीड लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. बीडमध्ये भाजपनंतर राष्ट्रवादी पॉवरफुल आहे, त्यामुळं कधी काळी तिथं अजितदादा गटाचे धनंजय मुंडे हे सुद्धा उमेदवार असतील असं म्हटलं जात होतं. पण भाजपनं पंकजा मुंडे यांच्या नाराजीवर उपाय शोधलाच. पण त्यानंतर आता त्यांच्या भगिनी प्रीतम मुंडे यांची भूमिका नेमकी काय असणार आहे, भाजप प्रीतम मुंडे यांचं पुनर्वसन कसं करणार आहे, हा देखील चर्चेचा मुद्दा आहे. त्यानंतर पुढे 18वा लोकसभा मतदारसंघ आहे लातूर. सध्या तिथं सुधाकर शृंगारे हे भाजपचे विद्यमान खासदार असून यंदाही त्यांच्याच नावावर भाजपनं आपला दावा केलेला आहे. खरं तर लातूरमध्ये शृंगारेंच्या कामगिरीवर जनता नाराज असून यावेळी भाजप त्यांचा पत्ता कट करण्याच्या तयारीत होतं. त्यांच्या जागी 2014ची निवडणूक जिंकलेले सुनील गायकवाड यांचं नाव चर्चेत होतं. खरं तर मध्यंतरी महायुतीच्या मेळाव्यात संभाजी पाटील निलंगेकर यांनी हजेरी लावली नव्हती, तेव्हापासूनच ते नाराज असल्याच्या चर्चा होत्या. त्यामुळे आता त्यांची भूमिका काय असणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलंय, कारण ते वेट अँड वॉचच्या भूमिकेत होते अशी चर्चा होती. त्यानंतर 19वा लोकसभा मतदारसंघ आहे माढा. सध्या तिथं रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विद्यमान खासदार असून पुन्हा एकदा भाजपने 2024 साठी त्यांच्याच नेतृत्वावर विश्वास टाकलाय. पण त्यानंतर उमेदवारीच्या प्रतीक्षेत असलेले भाजपचे नेते धैर्यशील मोहिते पाटील तसंच रणजितसिंह निंबाळकरांचे कट्टर विरोधक असलेले रामराजे निंबाळकर आणि त्यांचे बंधू संजीवराजे निंबाळकर हे नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. माढ्याच्या जागेसाठी अजितदादा गटानं महायुतीकडून दंड थोपटले होते, संजीवराजे तिथून इच्छुक होते, पण भाजपनं आता त्यांची कोंडी केलेली पाहायला मिळते. पण सर्वात महत्त्वाचं, धैर्यशील मोहिते पाटील आता sharad pawar गटात जातील अशी शक्यता वर्तवण्यात येते. तसंही मागं sharad pawar यांनी सोलापूर दौऱ्यावर असताना विजयसिंह मोहिते पाटलांची घेतलेली भेट चर्चेचा विषय ठरली होती. आता सर्वात शेवटचा लोकसभा मतदारसंघ आहे सांगली. तिथेही भाजपनं विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्या नावावर उमेदवारीचा शिक्का मारलाय. पण आता यामुळं पृथ्वीराज देशमुख आणि गोपीचंद पडळकर यांच्या नाराजीत वाढ होण्याची चिन्ह आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, जाहीर झालेल्या उमेदवारांपैकी भाजपचे किती खासदार आगामी निवडणुकीत विजयाचा गुलाल उधळण्याची ताकद ठेवतात? जाहीर केलेल्या उमेदवारांमुळे भाजप आणि एकूणच महायुतीत बंडखोरी वाढू शकते का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.